आज आपण आंबट, तिखट, गोड अशा छान चवीची टोमॅटोची चटणी तयार करणार आहे. त्यासाठी मी कढईत एक पळी एवढं तेल घेतलं होतं. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकली. मोहरी छान फुलली की त्यात थोडंसं जिरं टाकलं. जिरं छान तडतडलं की त्यात थोडेसे आठ दहा पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या, त्या मी खुडून घेतल्यात, त्या टाकल्या. तुम्ही ठेचूनही घेऊ शकता. थोडासा कढीपत्ता टाकला आणि मिरच्यांचे दोन तुकडे टाकलेत. मिरच्या आपण थोड्या कमी टाकल्यात कारण की त्याची चव छान याला थोडीशी तिखट आली पाहिजे. आणि थोडासा कांदा मी बारीक कट करून घेतला होता. हे साधारण दोन कांदे आहेत, ते त्यात टाकून घेतले. आणि छान कांदा तांबूस रंगावर लाल झाला की त्यात एक चिमूट हळद म्हणजे अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. माझा चमचा थोडा छोटा आहे म्हणून मी दोन चमचे टाकले. त्यानंतर हे छान परतून घ्यायचं. लाल तिखट आणि हळद छान तेलावर परतली की आपण त्यात बारीक कट करून घेतलेला टोमॅटो ॲड करणार आहे. मी साधारण मध्यम आकाराचे चार टोमॅटो घेतले होते, ते बारीक कट करून घेतले, ते त्यात टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो आणि कांदा छान मिक्स झाला की आपण त्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर मी साधारण एक चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा गुळाचा खडा टाकलेला आहे, म्हणजे टोमॅटोच्या भाजीला खूप छान चव येते. थोडासा गूळ किंवा साखरही तुम्ही त्याऐवजी टाकू शकता. आणि छान शिजवून घेतलं आणि मस्त बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि सर्व केली. ही भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. अप्रतिम अशी चवीची लागते. नक्की ट्राय करून पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.